नमस्कार मंडळी, Vinayak Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलो करंजा बंदरावरती, ज्या ठिकाणी होलसेलचा आणि रिटेलचा अशा दोन्ही पद्धतीचा मावऱ्याचा बाजार जो भरतो ना, तो आत्ता सध्या तरी बंद आहे. आणि आता लवकरच एक तारखेला या बोटी ज्या आहेत त्या बोटी, संपूर्ण बोटी या एक तारखेला खोल समुद्रामध्ये जातील आणि मासेमारी सुरू होईल. तर आताचा जो काही परिसर आहे तो सामसूम परिसर झालेला आहे एकदम, कारण मासेमारी बंद असल्यामुळं. तर चला आणखी काही बघूया आपण घडामोडी या ठिकाणी, काय पद्धतीने आता सध्या तरी काम चालू आहे ते. तर या ठिकाणी मावऱ्याचा जो बाजार भरतो ना तो तुम्हाला दाखवतो मी. बघा सगळं कसं सामसूम आहे एकदम. म्हणजे आता या ठिकाणी भरपूर वर्दळ असायची, लवकरच त्या ठिकाणी परत एकदा मार्केट सुरू होणार आहे. या एक तारखेला या ज्या नांगरलेल्या बोटी आहेत या संपूर्ण बोटी पुन्हा एकदा खोल समुद्रामध्ये जातील आणि मासेमारी सुरू होईल. बोंबील आलेले आहेत मंडळी, छानपैकी बोंबील भेटतात डोलीला, तर त्याचा स्वाद घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला श्रावणामध्ये खाता येणार नाही मावरा. आणि जे लोक श्रावणमध्ये मावरा खातात त्यांच्यासाठी चांगला फ्रेश मावरा येणार आहे. हलवा, सुरमई, पापलेट अशा पद्धतीचा खोल समुद्रामधील मावरा फ्रेश एकदम. आत्ता आपण जो आलोय ना तो होलसेलचा मार्केट ज्या ठिकाणी लागतो ना त्या ठिकाणी आलोय आपण. हे बघा तुम्ही बघू शकताय, हा पहिला मार्केट ज्या ठिकाणी पहिला मार्केट चालू झाला होता, होलसेल आणि रिटेल असा दोन्ही पद्धतीचा मार्केट सुरू झाला होता ना बाजार, तो हा मार्केट आहे सामसूम एकदम. तुम्ही बघू शकताय. असा हा दोन महिन्याकरता जो बाजार थांबलेला आहे, बोटी नांगरलेल्या आहेत या ठिकाणी. आणि तो जो दिसतोय ना समोर तो रिटेलचा बाजार आहे माऊली मंडळी. त्या ठिकाणी रिटेल बाजार भरतो माशाचा आणि या ठिकाणी होलसेलचा. त्या गाड्या लागल्या तुम्हाला दाखवतो, ते बघा त्या गाड्या लागलेल्या आहेत. आणि इथे होलसेलचा बाजार झाल्यानंतर लगेच गाड्यामध्ये तो माल सप्लाय माल भरला जातो आणि तो कंपन्यांमध्ये पाठवला जातो, इतरत्र पाठवला जातो. तर अशा पद्धतीचा हा परिसर एकदम सामसूम झालेला आहे. तर आत्ता जो आपला कोळी बांधव आहे तो कोळी बांधव सध्या आहे देवदर्शनानिमित्त सगळीकडे गेलेले आहेत. कोळी बांधव आपले दोन महिन्याकरता जातात, कुठे एकविराला जातात, तर कुणी शिर्डीला जातात पायी दिंडी यात्रा करत, तर कुणी पंढरपूरची आषाढी यात्रा करत असतात. अशा पद्धतीने आपले कोळी बांधव जे आहेत ना ते देवदर्शन वगैरे करत असतात दोन महिन्यांकरिता, कारण त्यांची मासेमारी बंद असते म्हणून. तर लवकरच हा मार्केट पण पुन्हा एकदा गजबजलेला दिसेल.
या ठिकाणी ना डोलीचा मावरा आलेला आहे, तो बाजार भरलाय बघा, बघू शकता तुम्ही डोलीचा मावरा. एक बोंबील आलेले आहेत, दाखवतो तुम्हाला. मस्त बोंबील आलेत बाहेर, बरं आहे. बोंबील आलेले आहेत, तुम्हाला बोललो ना, ते बोंबील आलेले आहेत मंडळी. फुल बाजार भरलाय या ठिकाणी डोलीचा मावरा.
अरे पैसे दिले
कवराला बाय बोलतोय एक डोमना, कवराला बोलतोय एक डोमना सोळाशे रुपयाला बोलत होती. तर या आता तुम्ही बोंबल मस्तपैकी आलेले आहेत. बोंबलाचा वाटा पण शंभर रुपये आहे. मिक्स मावरा आहे. मावरा भरपूर आले डोलीचा. पापलेट कसे दादा?
पापलेट त्याचं साडेतीन हजार रुपये झालं, चार हजार घ्यावाचं.
बाबा
हे पिशव्यान पोरा, ए
<laughs> कवराचा बाई हो?
शंभरचा घे.
नाही, यो यो करपालचा.
ते देव अडीचशे रुपये द्यायचा. ताजा आहे बघ, जित्ताच आहे खर्च.
कवरा काय?
दोनशे देते जा. ताई, हा माझं देव दोनशे रुपये.
दीडशे जे.
हा.
दीडशे जे.
करपाली.
असो, जे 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 बर, दीडशे जे सुटा तीन.
किती?
दीडशे सुटा तीन जे.
दीडशे नाही, तीनशे नाही, दोनशे.
या मंडळी, या ठिकाणी मावरा घ्यायला भरपूर मावरा आलाय. दोनशे रुपये, शंभर रुपये असा वाटा आहे या ठिकाणी. मिक्स वगैरे, मांदेले वगैरे मिक्स पण आहे. पॅसेंजर बोट आहे, रेवस. आणि पाठी घेणार ना तर पाठीचे अं, बाराशे, सोळाशे असे बोलतात. हे बघा, कवराचा वाटा बाई हो? दे. कालेटा नको, कालेटा काढ दे. ते माकलेटा पारखे असते, चालतील. शंभरचा वाटा घेतला मी हा.
म्हणजे स्वस्ताच आहे.
द्या द्या. तो तो कोणाचा सगळा शंभरचा ना ना
मा भरू नको.
ते.